नमस्कार, आपुलकी विवाह संस्थेत आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण आमंत्रित केलेले वक्ते आहे आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर, जे विवाह संदर्भात आपणास माहिती देणार आहेत.
नमस्कार.
आणि विवाह जुळवताना ते खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे मीटिंग घेणे आणि दुसरं म्हणजे पालक मेळावा घेणे. आता हे ते का करतात त्या संदर्भातच आपल्याला आज त्यांच्याकडून माहिती जाणून घ्यायची आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण विवाह जुळवताना पालक मेळावा घेता, मीटिंग घेता, ह्या ज्या काही इव्हेंट घेता तुम्ही किंवा हा जो काही उपक्रम म्हणू आपण त्याला, हा उपक्रम घेण्यामागचे काय कारण आहे?
हे लोकांना माहिती झालं पाहिजे, लोकांना याचा अवेअरनेस कळला पाहिजे, लोकांपर्यंत कळलं पाहिजे की आपल्या मुलीसाठी आणि मुलासाठी कसा वर शोधावा आणि कशी मुलगी शोधावी, वधू शोधावी.
बरोबर.
ह्याच्यासाठी हे पालक मेळावा म्हणजे वधूवरांना बोलवत नाही मी, फक्त वधूवरांच्या पालकांना बोलवतो.
बरोबर.
हा मेळाव्याचा उद्दिष्ट एकच आहे की आईवडिलांनी लक्ष केंद्रित करावं मुलाच्या लग्नासाठी, मुलीच्या लग्नासाठी.
हां हां.
काय झालं आज हे काही शोधतात, म्हणजे कुठल्याही पद्धतीने काही मुलगी सुंदर पाहिजे, सगळं चांगलं पाहिजे, मुलगा सुंदर पाहिजे, कमवता पाहिजे, हे वारंवार सांगत जरी आलो तरी परत परत प्रकर्षाने ह्यांना पालकांना पण सांगावं लागतं की तुमच्यातले बदल करा.
हां हां.
तुमच्यातले बदल केले तर तुमच्या मुलाचं लग्न ठरेल आणि तुमच्यातले बदल नाही केले तर तुमच्या मुलाचं लग्न ठरणं कठीण आहे.
बरोबर.
आता मगाशी मला एकाचा फोन आला होता, गेले 4 महिने त्यांना मी मला भेटायला या किंवा मला तुम्ही भेटायला बोलवा तुमच्याकडं, असं मी त्यांना वारंवार सांगतोय, पण ते मला तिकडेही बोलवत नाही आणि मला भेटायलाही येत नाही.
हां. हां. हां.
दर रविवारी किंवा दर शनिवारी मला फोन करतात, सर उद्या येतो, आणि शनिवारी रविवारी म्हणतात की नाही मग आमच्याकडे पाऊस आला किंवा मला आज वेळ नाही, मुलाला काम आहे म्हणून येता येत नाही.
हां.
काय झाले ह्या भयान परिस्थितीत मुलाचे मुलीचे आईवडील नातेवाईक लग्नापासून दूर जायला लागलेत.
हां.
म्हणजे ठरेल नाही ठरेल त्यांना थोडक्यात घेणं देणं कमी झालेलं आहे, काळजी नाही आहे असं म्हणलं तरी चालेल.
राहिले का? काय त्यांना काळजीच नाही राहिली.
कारण आज मुलगा 34-35ला गेला आहे तरी तुम्हाला जर काळजी वाटत नसेल आणि तुम्हाला भेटावंच वाटत नसेल तर ही भयान परिस्थिती आहे.
बरोबर.
म्हणजे ह्या भयान परिस्थितीत तुम्ही फक्त मुलाचा पगार खाऊन तुम्ही स्वतःला स्टेबल करता किंवा मुलीचा पगार खाऊन तुम्ही स्वतःला स्टेबल करता, ही तुमच्यात भावना बदललेली आहे. ती भावनेतनं बाहेर पडा. मुलीचं लग्न होणं गरजेचं आहे, मुलाचं लग्न होणं गरजेचं आहे. पूर्वी पायपीट करायचे मुलाचं लग्न ठरण्यासाठी, आईवडील पायपीट करायचे, वडील जायचे घरोघरी, गावोगाव जायचे, मुलगी शोधायचे आणि ते लग्न ठरायचे.
त्यासाठी त्यांनी वारंवार हां.
आत्ता काय झालं, विवाह संस्था आल्यामुळे काय आलं, बायोडाटा मिळायला लागलेत आणि पैसे भरून बायोडाटा मिळतात. समजा मी माझी फी घेतली, मग ते 4 दिवसांनी फोन, सर काय झालं बायोडाटा आला नाही.
हां.
मग बायोडाटा पाठवला की हा आम्हाला पसंत नाही, दुसरी पाठवा, हा आम्हाला पसंत नाही, तिसरी पाठवा.
हां.
म्हणजे ही जी भावना निर्माण झालेली ती भावना खूप चुकीची आहे. तुम्ही प्रत्यक्ष विवाह संस्थेला येऊन भेट द्या, प्रत्यक्ष विवाह संस्थेत या आणि तुमच्या मुलामुलींचं लग्न ठरवून घ्या.
हं. आपण एकंदरीत किती बायोडाटा पाठवता मुलाला आणि मुलीला?
एकच पाठवतो, वन बाय वन. आपण ऑफलाईन काम करतो, ऑनलाईन काम नाही करत.
हां. हां, हां.
आज 2-2 हजार बायोडाटे मुलांकडे आहेत की मुलींकडे 2-2 हजार बायोडाटे आहेत.
हां, हां.
त्यांच्या व्हॉट्सअपला कितीतरी मी माझ्याकडे येतात, त्या ग्रुपला इकडे नोंदवलं, तिकडं नोंदवलं, तिकडं 5 गेले, तिकडं 10 गेले, मग आठवड्यात 70-80 बायोडाटे येतात, तुमच्याकडून एकच येतो असं मला विचारतात लोक.
हां, मग तुम्ही काय उत्तर देता?
मी तुमचं लग्न ठरवण्यासाठी काम करतो, मी ते ऑफलाईन पद्धतीने काम करतो.
हं.
90% जमेल असं मी देतो, 10% तुमच्या मनाचा प्रश्न आहे, त्या 10% तुम्ही बदल करा तर तुमच्या मुलाचं आणि मुलीचं लग्न ठरेल. तुम्ही 2000 बायोडाटा पाठवून बघून सुद्धा तुमचं लग्न ठरत नसेल तर ही बयान वास्तव आहे की याचा अर्थ तुम्हाला काहीच कळत नाही असं मानायला लागेल.
पण एका बायोडाटातून तुमच्याकडून लग्न जुळतं हे तुम्ही 100% सांगू शकता?
नाही, एका बायोडाटातून जुळत नाही आहे, वन बाय वन म्हणलं मी.
हां. हं.
वन बाय वन म्हणजे एकच बायोडाटा पाठवतो, तिथं 70-80 आठवड्याला येतात, मी आठवड्याला एकच पाठवतो.
हं.
त्याच्याबद्दल विचार करा, त्याच्याबद्दल विचार करायला संधी देतो, त्याच्याबरोबर प्रोसेस करायला संधी देतो आणि मग पुढे या आणि मीटिंग करा असं मी सांगतो.
हां, हां. हां.
पण हे लगेच सांगतात नको, कारण ती सवय झालेली आहे नुसते बायोडाटे बघायची.
बघण्याची. हां.
बायोडाटा बघण्याने तुमच्या मुला मुलीचं लग्न कधीही ठरणार नाही.
आणि त्या विषयावर आपल्याला चर्चा करायची. जे बायोडाटे अनेक मुलं मुली सारखे सारखे बघत राहतात, त्यांना एक प्रकारे ते एक आकर्षणच झालेले. दुसरा बायोडाटा पाठवा, मुलीचे आईवडील म्हणणार, मुलगी म्हणणार दुसरा पाठवा, मुलगा म्हणणार तिसरा बायोडाटा पाठवा, मुलाचे आईवडील म्हणणार चौथा बायोडाटा पाठवा, मुलाच्या आईवडिलांना पटतं तर मुलाला पटत नाही, मुलीच्या आईवडिलांना पटतं तर मुलीला पटत नाही, मुलीला पटतं ते त्यांच्या आईवडिलांना पटत नाही. हा जो काही कारभार चालू झालेला आहे एकमेकांच्या विरोधातला किंवा एक विरोधाभास निर्माण झालेला आहे बायोडाटा संदर्भात, त्याविषयी आपल्याला एक चर्चा घ्यायचीच आहे. पण एक मुद्दा सांगा की पालक मेळावे तुम्ही आयोजित करताना मुलीचे पालक जास्त येतात का मुलाचे पालक जास्त येतात?
मुलांचेच पालक येतात.
हा, गरज सगळ्यात जास्त मुलांना आहे.
मुलाच्या गरज सगळ्यात जास्त असं म्हणता येत नाही, पण मुलाचेच पालक येतात. मुलीच्या पालकांना गरज कमी आहे, ॲक्च्युली गरज जास्त आहे, पण ती दाखवली जात नाही आणि ते विवाह संस्थेपर्यंत मेळाव्यापर्यंत येत नाही आहेत, ते टाळाटाळ करतात.
हां. हां, हां. हां. तर ह्या पालक मेळाव्यातून मग काय तुमच्या समोर कोणकोणत्या बाबी समोर आलेल्या आहेत?
आता मुलाकडचे जे येतात ना त्यांना लग्न ठरवायचं असतं आणि ते लग्न ठरवण्यासाठी प्रयत्न करतात मुलांचे पालक.
हां. हां. हं.
मुलीकडचे पालक ते फक्त इस्टेट शोधत असतात, मुलगा शोधत नसतात, इस्टेट शोधत असतात.
हं. हं.
ती प्रॉपर्टी जर व्यवस्थित वाटली तर तो मुलगा बघायचं का नाही ते ठरवतात.
हां,
जर त्यांना प्रॉपर्टीच व्यवस्थित वाटली नाही तर ते मुलगा बघत नाही.
हं.
मुलाकडचं काय असतं, पालक तो म्हणतो मला कशी द्या, हरकत नाही. पण जो जास्त कमवणारा मुलगा असतो तो म्हणतो मला कशी नाही चालणार, मला सुंदरच पोरगी पाहिजे.
हो, हो.
मी 50,000 60,000 कमवतो, मला काय आहे का नाही, मला काय किंमत आहे का नाही, माझे मतं आहेत का नाही मला, तो सुंदरच मागतो.
हं, हं. हं. पालकांसमोर त्यांचे पालकांसमेत त्यांचे मुलगा किंवा मुलगी येतात का आपल्या ऑफिस?
नाही, मी फक्त पालक मेळावा घेतो, हां, मुला मुलींना बोलवतच नाही.
पालक मेळावा घेतात. हं. पण जे काय मेळावे घेतले जातात जातीचे, धर्माचे, त्याच्यामध्ये मुलं असतात, मुली असतात. एक मोठा त्यांचा एक हे उपक्रम होत असतो. तसा उपक्रम तुम्ही राबवणार आहे का?
नाही, मी तसं नाही करणार, कारण मुला मुलींचे वधूवरांचे मेळावे घेऊन काहीही रिझल्ट येत नाही आहे.
हं. हं.
बरेचसे मेळावे मी गेलो पण आहे, मी पाहिले पण आहे, काही लोक मेळाव्याचे अनुभव
हं. फक्त बायोडाटा संकलन करणे.
पण घेतलेले आहेत.
हां.
समजा 2 लाख रुपये त्या मुलाला ह्याच्यावरती आणायचं, स्टेजवरती, त्याला त्याची माहिती सांगायला लावायची. ते 10 जण ग्रुपवाले असतात, ते 10 जणांपैकी एक जण खाली माईक घेऊन बसलेला असतो आणि तो विचारतो, सांग तुझी माहिती.
हं, हं.
तो म्हणतो मला 2 लाख रुपयाचं महिन्याचा इन्कम आहे, माझं घर असं असं आहे, मी असं असं शिक्षण झालेलं आहे आणि ही सगळी माझी बाकीची सगळी माहिती, आई वडील भाऊ बहिणी सगळी माहिती देतो तो.
हं.
मग तो समोरचा माणूस म्हणतो बेस्ट, हा बायोडाटा खूप सुंदर आहे. हा तो समोरचा व्यक्ती असं म्हणतो हा बायोडाटा खूप सुंदर आहे, बघा कुणाला काय वाटत असेल तर यांच्याशी तुम्हाला संपर्क करायचा असेल तर आमच्याशी बोला, आम्हाला भेटा, मग आम्ही तुम्हाला याची बाकीची अजून माहिती देऊ.
<chuckles> हं.
काय होतं, आणि जर एखादा 10,000 कमवत असेल त्या मुलाची मान खाली येते.
हं. हं, हं, हं.
तो सांगतो की मला 10,000 पगार आहे, मी खूप वर्षापासून प्रयत्न करतो, माझं लग्न जमत नाही. पण त्यावेळेस तो बोलत नाही, बेस्ट बायोडाटा बोलत नाही. समोरचा जो मेळावा भरवणार असतो तो बेस्ट बायोडाटा बोलत नाही.
हं.
त्या मुलाची मान खाली जाते. तर ज्याच्याकडे आहे त्याची मान उंचवते, ज्याच्याकडे नाही आहे त्याची मान खाली जाऊ नये म्हणून मी हा मेळावा घेत नाही आणि करू नये असं माझं मत आहे.
हं, हं. मग एकंदरीत तिथं कुठेतरी हं.
मेळावा करूच नाही, कारण जर 10,000वाल्याची जर तुम्हाला किंमत नसेल, 20,000वाल्याची किंमत नसेल तर काय त्या मेळावा करणारा अर्थ आहे? तुम्ही फक्त बेस्ट बायोडाटा शोधता, म्हणजे जास्तीत जास्त प्रॉपर्टीवाले मुलं शोधता आणि प्रॉपर्टीवाले मुलं मुलींना देता.
बरं. हां.
काय उपयोग आहे त्या मेळाव्याला घेऊन? उपयोग काय?
बरं, काहीच नाही.
न घेतलेला चांगला मेळावा.
म्हणजे एकंदरीत हा एक असमतोल साधला जातो कुठेतरी.
समतोल नाहीच येतो, ती फसवणूक आहे.
हां, हां. हा असमतोल होतो थोडक्यात फसवणूक होते.
हा फसवणूक आहे. त्या मेळाव्याद्वारे मुलांची लग्न ठरत नाही आहे, ती ठरतात फक्त उच्च शिक्षित मुलामुलींची, ते पण एखादं ठरतं.
पालक मेळावे घेतल्यामुळे मुला-मुलींसाठी कसे फायद्याचे ठरतात आणि कसे फायद्याचे ठरत नाही हे तुम्ही तर ऐकलेलं आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.